जेव्हा आपण देवाची आरती करतो तर ती कशी करायची ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कन्यापूजनसाठी जर तुमच्या एरियामध्ये जर मुली नसेल तर काय करायचे हे पण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता. तर सर्वात पहिले मी इथं माळ टाकणार आहे, तर त्यासाठी माळ बनवून घेत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वांना नवरात्रीच्या चौथ्या दिवसाचा हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे पिवळा कलर आणि आज मी ना अचानकच पिवळी साडी घातली, कारण मी कलर घालत नाही, कारण माझ्याकडे तेवढे उपलब्ध कलर नाही आहेत आणि त्यासाठी मग मी कलरचं काही लक्ष दिलं नाही की कलर आज कोणता आहे काय आहे, म्हणजे या गोष्टीवर मी लक्षच दिलं नाही. तर मग मी अशीच म्हणजे पिवळी साडी घातली आणि त्याच्यानंतर मग म्हणजे सकाळपासूनच पिवळी साडी घातली होती आणि मला माहीतच नव्हती की आज रंग पिवळा आहे, कारण कलर वगैरेवर मी ध्यान देत नाही. आणि आम्ही संध्याकाळी असंच फिरायला गेलो होतो, तर संध्याकाळी सर्वांनी पिवळ्या साड्या घातल्या होत्या. तर मग माझी मुलगी म्हणली हो माझ्या टीचर पण पिवळ्या वगैरे साड्याच घालून आल्या होत्या, कारण आज पिवळा कलर आहे. तर मोबाईलवर पण मी बघितला तर आज पिवळाच कलर होता, म्हणजे इत्तफाक आहे तो योगायोग की मी आज पिवळी साडी घातली. आणि दुसरा योगायोग म्हणजे मी आज ही रेकॉर्ड करत आहे की जशी आज पाचवी माळ आहे आणि आता माझी आरती वगैरे सर्व झालेली आहे, आंघोळ वगैरे झाली. आज दुसऱ्या दिवशी मी रेकॉर्ड करत आहे. आणि आज मी पण योगायोगानं आज हिरवा कलरची साडी घातली, म्हणजे असं माझं लक्ष नाही, मी बघत नाही कलरमध्ये की कोणता कलर आहे का आहे. तर योगायोगाने मी आज हिरवी कलर साडी घातली आणि नेमकाच मायाताईचा एक पोस्ट आली की हिरव्या कलर आजचा पाचवा दिवस. तर मी स्वतःला बघितलं की मी पण हिरव्याच कलरची साडी घातली. किती योगायोग असतं ना, आपण म्हणजे कोणचं पाळत नाही नियम तरी आपल्याला देव त्या गोष्टी उपलब्ध अशा लगेच करून देतो ना. आपण खऱ्या भावनाने खऱ्या मनाने जर आपण कोणची गोष्ट केली ना, आता माझ्याकडे साड्या नव्हत्या म्हणून मी हिच्यावर लक्षच दिलं नाही, कारण माझ्याजवळ जे आहे नाही मी त्या गोष्टीत म्हणजे लक्षच देत नाही, कारण जेवढं आहे जसं आहे तसं करायचं. आता माळीचंही बघा तुम्ही, माझ्याकडे म्हणजे आपण फुलाची पण माळ घालू शकतो कोणत्या चांगल्या चांगल्या फुलाची, पण माझ्याकडे जेवढे उपलब्ध झाडं आहेत फुलं आहेत तेवढेच मी करणार आहे, कारण माझ्याकडे जेवढं आहे मी तेवढंच करणार आहे. जास्त करून दाखवून मला काही भेटणारच नाही आहे. त्यासाठी मग मी इथं ना गुलाबाचे पानच तोडले. माझी सासू वगैरे पण आली होती आज, जसं त्यांना काम होतं इकडं, तर मग त्या म्हणे आपल्याजवळ जे आहे ते चढवायचं. तर माझ्याजवळ गुलाबाचे पण आहे आणि हराळी पण आहे, ती पण चढू शकतो. तर म्हटलं चला टेन्शनच नाही. तर मग मी गुलाबाचे पानं तोडले आणि अशा प्रकारे माळ वगैरे तयार करून घेतली. आणि म्हटलं आज जे पाचवा माळ आहे तिला मी हराळीच चढवेन हिरवा कलरची. तर इथं माझी लागली ती आरतीची तयारी. तर आरतीला सुरुवात करायची होती, तर राळ वगैरे बाळायला मी गॅसवर असं ठेवलं होतं लाकूड वगैरे गरम करण्यासाठी आणि इथं दिवाबत्ती करून घेत आहे. सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जय जगदंबा माता की जय. एक देवीचा मंत्र म्हणून मी इथं दिवाबत्ती वगैरे करून घेतली, अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि त्याच्यानंतर मग घटाला पाणी टाकण्यास सुरुवात केली. कारण घटाला मी संध्याकाळीच पाणी टाकते, माळ पण संध्याकाळीच चढवते, जे काय आहे ना ते संध्याकाळीच करते, कारण मला एवढा लोड नसतो. कारण सकाळी मुली शाळेत जातात, त्या टायमाला त्यांच्या सर्व गोष्टी होणं जरुरी आहे आणि ह्या टायमाला माझं काही होत नाही. त्यासाठी मग मी सकाळी ना दिवा वगैरे लावते, आरती वगैरे करून घेते, फक्त एवढंच करते, बाकी सर्व सेवा संध्याकाळी करत असते.
होने वाली अमृत बरसाने वाली मैया, भवर से उभारती ओ मैया, ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती.
आता मी इथं राळ बाळत आहे आणि तिकडं चालू आहे आरतीची प्रॅक्टिस, दाखवते मी. <laughs> आरतीची प्रॅक्टिस करत आहे, ते पुस्तक घेऊन आरती म्हणत आहे आणि मी इथं राळ बाळत आहे. आता थोड्याच वेळानं मी आरती पण करणार. एकदा सर्व घरात धूप दीप सर्वीकडे केला की खूप प्रसन्न वाटतं.
नदी मांगते धन और दौलत ना चांदी सोना, नदी मांगते धन और ना दौलत ना सोना, हम तो मांगे तेरे मन में एक छोटा सा कोना, हम तो मांगे।
आरती करायच्या पहिले सर्व घरात धूप झाला पाहिजे, तेव्हा शांतता वाटते घरामध्ये. अशा प्रकारे मी रोजच धूप करते, सकाळ आणि संध्याकाळ. आता मी इथं तुम्हाला सर्वात पहिले सांगितलेलं आहे की आरती कशी करायची. तर बरेच जण ना आरती करतात पण बसून करतात. आरती ही बसून कधीच करू नये, कारण तुम्ही बघता ना की जेव्हा मोठे मोठे मंदिर असतात, छोटे असो की मोठे असो, जे पण असे म्हातारे वगैरे बाया असतात त्यांनी पण आपल्याला सांगतात की बसून आरती कधीही करावं नाही, कारण आरती उभ्यानं करावं किंवा थोडंसं वाकून करावं, म्हणजे जेणेकरून देवाला असं ओवाळलं जाईल. आणि बसून तर आरती कधीच करावं नाही. आरतीचे काही नियम आहेत, आरती म्हणजे पूजाचे पण काही नियम आहेत, ते सर्व पाळले ना तर खरंच देव पण आपल्यासोबत म्हणजे प्रसन्न होतो आणि ते आपल्याला आशीर्वाद द्यायला मागे पुढे बघत नाही. त्यासाठी कधी पण आरती जेव्हा आपण करतो ना तेव्हा उठूनच करायची, उभं राहूनच करायचं. जेव्हा मोठी आरती असते तुम्ही बघता, मोठी आरतीमध्ये सर्व जे ब्राह्मण लोक असतात ते उभ्यानं आरती करतात आणि उभ्यानंच सर्व भाविक भक्त जे आहेत ते उभे राहतात, टाळ्या वाजवतात. तर बसून कधीही आरती करू नये, कधीही ओवाळू नये बसून. जेव्हा रक्षाबंधन असे भाऊबीज असतो, जे आपण माणसाला ओवाळतो तेच फक्त बसून ओवाळतात, बाकी आरती वगैरे देवाची करताना ना ही उभ्यानंच करावं. तर पहिली गोष्ट ही. तर दुसरी गोष्ट, बऱ्याच जणींना ना देवाची सेवा करायची असते, पण बऱ्याच जणीच्या इथं ना मांसाहार खातात, म्हणजे मांसाहार होतो. तर त्यासाठी ना तुम्ही ना देवाची सेवा करा, पण मांसाहार खाऊ नका. हां, आता त्यांच्या घरात हा पण एक प्रश्न असतो की माणसं वगैरे खातात. हां, तर त्यांना खाऊ द्या, फक्त तुम्ही घरात करू नका. ते बाहेर खाऊन येऊ शकतात, पण तुम्ही घरात करू नका. कारण कसं आहे, देवाची सेवा केल्याशिवाय आपल्याला फळ मिळतं का, तर नाही. त्यासाठी ना त्यांनी खात असेल तर खाऊ द्या, कारण आपल्याला सेवा करायची आहे. फक्त काय नियम पाळायचे आहेत की आपण पाणी पितो तर उष्टा गिलास जो असतो तो उष्टा गिलासानं कोणी पाणी पिऊ नये, आपण पाणी पिऊ नये, या गोष्टीचं ध्यान द्यायचं. आणि तो जर मांसाहार करत असेल, घरातलं कोणी माणसं मांसाहार करत असेल तर त्याला काही म्हणजे इलाज नसते, पण आपण आपली सेवा ही कायम शुद्ध आणि भक्तिभावाने करण्याचा प्रयत्न करायचा आणि ती करायची. तर इथं आज ना मुली प्रॅक्टिस करत होत्या आरती म्हणायची, कारण रोज तेच आरती घेतात आणि मी आरती म्हणते. तर मी आज आरती घेतली, त्या म्हणले मी आरती म्हणतो. चला तर मग आता दुसरं म्हणजे कन्यापूजनला समजा तुमच्या आजूबाजूला मुली नसतील तर काय करायचे, तर ते मी सांगते की जर तुमच्या इथं आजूबाजूला म्हणजे एरियामध्ये तुमच्या जर मुली नसल्या तर जे आपल्या घरातच मुली असतात त्यांना प्रत्येक म्हणजे 9 दिवस असतात आणि प्रत्येक दिवशी जर सकाळी स्वयंपाक आपला सर्वात पहिले जो सकाळचा स्वयंपाक होतो तो स्वयंपाक म्हणजे एक मुलगी जी आपली घरातली राहते तिला 9 दिवस कंटिन्यू तुम्ही जेवायच्या पहिले घरात जो सकाळी स्वयंपाक बनतो तो स्वयंपाक म्हणजे तिला जेवू घातलं तर 9 दिवसाचा जो मुली भेटत नाही ना, तर 9 दिवस आपण जे 9 कुमारिका जेवू घालतो तो मिळत नाही. तर अशा एक एक दिवस जे 9 दिवस असतात नवरात्रीचे, तर रोज अशा पद्धतीने आपण मुलींना जेवू घातलं तर नक्कीच म्हणजे हे पावन पण होते आणि नाही भेटल्या तर मग आपलं ह्या प्रकारे पावन होते. समजा आपल्याला नाही भेटलं तर आपण जी आपल्या घरात मुलगी आहे
मम्मी पितो. मम्मी मम्मा पितो.
तीच मुलगी आपण 9 दिवस कंटिन्यू रोज सकाळी आपण सकाळचा स्वयंपाक केल्याच्या नंतर तिला जेवू वगैरे घालायचं, म्हणजे आपले 9 दिवसाची जी 9 दिवसाचे कन्यापूजन आहे ते आपल्याला पावन होते. तर अशा प्रकारे तुम्ही कन्यापूजन करू शकता समजा तुमच्या एरियामध्ये मुली वगैरे नसतील तर. आणि असतील तर मग काही टेन्शनच नाही, म्हणजे 9व्या दिवशी जो आपण पुरणाचा नैवेद्य देतो, घटाला होम वगैरे पेटते त्या दिवशी घटाला आपण नैवेद्य वगैरे देतो, त्याच दिवशी आपण कन्यापूजन करतो. त्या दिवशी पण तुम्ही अशा 9 कन्या वगैरे करू शकता. पण जर नाही भेटली तर आपल्या घरातल्याच मुली ज्या असतात त्या 9 दिवस तुम्ही रेग्युलर असं केलं तर 9 दिवसाचे जे कन्यापूजन असतात, नवरात्रीचे जे 9 दिवस असतात ते इथं संपन्न होतात. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता.
आता याचबरोबर ना मी तुम्हाला सर्वात पहिले सांगितलं, मी घरातलं बी थोडंसं रुटीन थोडंफार काही तुमच्यासोबत शेअर करेन. तर संध्याकाळी माझ्या इथं बनली होती, मी आज बनवली होती वांग्याचं भरीत, कारण ना दुपारी खिचडी बनवली होती आणि ती खूप सारी उरली होती, कारण खाल्लीच नाही त्यांनी कामामध्ये, तर ती खिचडी खूप उरली होती. त्यासाठी मग इथं थोडंसं 4-5 वांग्याचं भरीत बनवलं, कारण खिचडी ती पुरणार नव्हती, कारण मुलांनी वगैरे ती दुपारी थोडी खाल्ली होती, तर सर्वांना पुरणार नव्हती, म्हणून मी थोडंसं वांग्याचं भरीत बनवलं आणि थोड्याशा पोळ्या बनवल्या. आणि खिचडीसोबत ना हे मसाला पापड जो असतो ना ते एकदम छान लागतो, टेस्टी लागतो. तर आजचा मेनू आमचा होता मसाला पापड, दुपारची खिचडी आणि पोळ्या आणि वांग्याचं भरीत. तर अशा प्रकारे पोळ्या वगैरे, कारण कसं आहे ना आमच्या घरात ना कोणाला खिचडी आवडते, कोणाला नाही आवडत. आता माझ्या लहान्या मुलींना जास्त भात आवडत नाही, ती भात नाही फक्त पोळीच खाते. बघायला आणि दिसायला नाही का वाळलीच आहे बरं, पण तिला पोळी आणि भाजीच आवडते. माझ्या मुलाला पण पोळी भाजीच आवडते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल, फक्त आवडला असेल तर लाईक करा, नसेल तर नका करू. आता इथं माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे, मुलींना वाढून पण देत आहे. आता आम्ही चाललो फिरायला, कारण आमचं हे रोजचं काम आहे. मी बोर नाही व्हावं म्हणून माझे मिस्टर मला फिरायला.